आणि नांदेडमध्ये सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस सुरू आहे. मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. अनेक भागामध्ये नद्यांना सुद्धा पूर आलाय. मुखेड तालुक्यामधल्या idgyal इथे एक कार अडकून पडली आणि या कारला स्थानिक नागरिक आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बाहेर काढण्यात आलंय. तर मुखेडमधली ही दृश्य आपण बघतोय. नांदेडच्या मुखेड तालुक्यातली ढगफुटीसारखा पाऊस झालेला या ठिकाणी बघायला मिळतोय. नांदेडमध्ये मागच्या तीन दिवसांपासून हा सततचा पाऊस कोसळतोय, त्यामुळे सर्वसामान्यांना सुद्धा आणि याचा फटका बसलाय. जनजीवन काहीसं विस्कळीत झालेलं दिसतंय. ही एक कार अडकून पडलेली होती idgyal या ठिकाणी आणि नागरिकांनी ट्रॅक्टर लावून ही कार बाहेर काढली आहे. अभिषेक एकबोटे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. अभिषेक, आपण बघतो नांदेडमध्ये आता सलग तिसऱ्या दिवशी अशाच पद्धतीचा पाऊस सुरू आहे. जनजीवन काहीसं विस्कळीत झालेलं दिसतंय. सध्याची काय स्थिती आहे नेमकी?
सतरा रोजी मध्यरात्री मुखेड तालुक्यातील अचानक ढगफुटी सदृश्य पावसामुळे भेंडगाव, रावगाव, चांगली, भादेव या परिसरात परिस्थिती निर्माण झालेली आहे. या आपत्तीमुळे जीवन हे पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. अचानक त्या पाण्याच्या लोंढ्यामुळे शेतजमीन तुडुंब भरून वाहिली हाताशी आलेले.
ठीक आहे अभिषेक, काही कारणांमुळे तुमचा आवाज पोहोचत नाहीये. धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.
लागते. लय लय.